नमस्ते, मी कोमल. मैत्रिणीनो, आज आपण बनवणार आहोत मसूरची आमटी आणि त्याच्यासाठी मी हे मसूर घेतलेले आहेत. हे कुकरला लावून शिजवून घेतलेले आहे, तीन शिट्या करून. अख्खे मसूर आहेत, त्याची आपण आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे चिरून, एक टमॅटो घेतलेला आहे चिरून, अर्धा चमच जिरं आणि किंचित हिंग घेतलेला आहे. इथे मी मिक्स मसाला वापरणार आहे, आगरी मिक्स मसाला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडर वापरू शकता. हळद, गरम मसाला, मीठ आणि हे मी किसलेला खोबरा घेतलेला आहे, ते आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरायचे. जर तुम्हाला पेस्ट बनवायची असेल तर पेस्ट बनवून सुद्धा वापरू शकता. इथे फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी तेल. मी इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर, गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण फोडणी टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी अंदाजाने दोन चमच तेल टाकायचे. तेलही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्याच्यामध्ये हिंग आणि जिरं टाकते, कांदा, टोमॅटो छान मिक्स करून घेऊया. कांदा आपण छान असा शिजवून घेणार आहोत. बघूया कांदा शिजलाय का. कांदा आपला छान शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक चमच मिक्स मसाला टाकते, पाव चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला. छान मिक्स करून घेऊया. त्यातच आपण हे मसूर टाकणार आहोत. मस्त मिक्स करायचे मसाल्यामध्ये. आणि हे आपण आमटी बनवणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा लागेल तेवढा पाणी टाकणार आहोत. मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेतलंय. त्यातच मी खवलेलं खोबरं, तिची तुम्ही पेस्ट बनवून टाकलीत तरी चालेल. आवडीप्रमाणे कोथिंबीर.
आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ. हे सर्व आपण छान असं शिजवून घेऊया. मसूर आपले शिजलेलेच आहेत. मसाले शिजेपर्यंत थोडंसं तीन ते चार मिनटं छान उकळी काढून घेऊया की आपली आमटी तयार होईल. पाच मिनटं झालेली आहेत, आपली आमटी छान शिजलेली आहे, मस्त खमंग सुटलेला आहे घरामध्ये. कारण की ही आमटी, मसूरची आमटी ही एकदम मटणासारखी फ्लेवर देते. सुक्या म सुक्या मसूरची आपण भाजी बनवू शकतो किंवा ह्या अख्ख्या मसूरची आपण बिर्याणी पण बनवू शकतो. बिर्याणीसुद्धा बनवतात. आता ही बनवलेली आमटी आपण दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये खाऊ शकतो. चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. तर तुम्हाला ही मसूरची आमटी कशी वाटली? जर तुम्हाला ही मसूरची आमटी आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओज खाली नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.